हो, हो. आता ह्या बरीच मुलं लहानपणापासून म्हणजे काही काही लोकांचं तर मला वाटतं अख्खी आयुष्य जातं एका एका ढोल पथकामध्ये.
हो.
तर काही मुलं उन्हाळ असतात किंवा काही वेगळी असतात, ती पुढे काम करतात, चांगलं दिसतात.
हो.
पण हे संघटनेत काम करताना मग त्यांच्यातले काही बदल कसे जाणवतात तुम्हाला?
बदल म्हणजे आता आमच्या पथकामध्ये एक स्पेशली सांगायचं झालं, एक फॅमिली आहे आमच्या पथकामध्ये.
हं, हं.
ते शर्मा फॅमिली म्हणून आहे.
बरं.
त्यांचे काका काकू सगळी मुलं. आता त्यातला एक मुलगा म्हणजे तो पियुष आहे, बॅरिस्टर आहे तो.
बरं, बरं.
बॅरिस्टर पियुष शर्मा, त्याचे वडील खूप मोठे ह्याचे सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत. तर तो एक मुलगा, त्याची म्हणजे पथकामध्ये त्यांची शिस्त तर त्यांच्या घरात पूर्वीपासून आहे. त्यांचा एक लहान भाऊ आहे तनुज शर्मा, एवढाच होता तो 3 वर्षांचा तेव्हापासून पथकात येतो.
बरं.
तो आज 22-23 वर्षांचा आहे तो मुलगा.
हं, हं.
म्हणजे त्या मुलाला 20 वर्ष तरी झाली पथकात.
बरोबर.
ती शिस्त. त्याच्यानंतर माझ्याकडे एक मुलगा आहे तो तुषार वाघमारे. तुषार वाघमारे पूर्वी काय होता आणि तुषार वाघमारे आज काय, हा फरक आहे.
बरोबर आहे. हा, म्हणजे आपोआपच त्यांना एक शिस्त लागते, समाजात राहणं.
शिस्त म्हणजे त्या पथकात आमच्यासोबत संबंध आला, आम्ही त्याला 4 गोष्टी समजावल्या.
हं. बरोबर आहे.
भाऊ होता, आम्ही होतो, आमच्या जवळचा मजर शेख होता, ओमकार होले होता, किरण पाडाळे होता. यांनी त्याला बरेचदा प्रत्येकाने ना त्याला समजवलं. म्हणजे तो पूर्वी वेगळा होता.
हं, हं.
अशी बरीच आता नावं घेण्यासारखं तो खूप सारी.
बरोबर आहे.
त्यांना आम्ही प्रयत्न केला शिकवण्याचा. बरेच पोलीस झाले आमचं ऐकून, म्हणजे भांडण तंटे करणारी पोरं होती. पण पथकामध्ये आल्यानंतर त्यांना ती वेगळी शिस्त लागली.
हं, हं, हं.
ही लागली 100% आम्ही सांगू शकतो आणि ते पण कबूल करतात की तुमच्यामुळे भाऊ असं झालं.
बरोबर आहे. हो, हो, हो. नाही चांगलं म्हणजे खरं तर तुम्ही बरोबर आहे.
आता आधाराने भाऊ म्हणतात, आपलं म्हणणं नसतं की आम्हाला भाऊ म्हणा, ललित म्हणलं तरी चालतं, आमचं पोरं म्हणतात.
हं.
पण ते आपण चांगलंच सांगावं, चांगला सल्ला द्यावा माणसांना काय, या तत्वावर मी चालायचा प्रयत्न करतो.
बरोबर. आता ह्या गणेशोत्सवामध्ये 2-3 महिने तुम्ही तयारी करता.
हो.
गणेशोत्सव म्हणजे गणपती बसण्यापासून तर डायरेक्ट विसर्जनापर्यंत.
हो.
म्हणजे तुमचं 10 दिवसाचं नक्की शेड्यूल काय असतं म्हणजे तुमचं?
10 दिवस म्हणजे 2 महिन्याची तयारी ही 10 दिवस पाळण्याचीच असते.
हो, बरोबर आहे.
की 10 दिवस तुम्हाला सकाळ संध्याकाळ पाळायचंच आहे, वादनच करायचं आहे, मिरवणुका करायच्या आहेत.
हं, हं.
तर 10 दिवसाचं शेड्यूल म्हटलं पहिल्या दिवशी 4-5 मिरवणुका असतात जास्तीत जास्त गणपतींच्या आपल्या.
बरं.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आमची मुंबईला असतात 2 वादनं असतात. आणि एक वादन तर आमचं खूप जुनं आहे, सारंग साहेब म्हणून आहेत, त्यांच्या घरच्या गणपतीचं आम्ही वादन करतो दरवर्षी, 1.5 दिवसाचा गणपती.
हं, हं.
तिसरा दिवस आराम, चौथा दिवस आराम, पाचव्या दिवशी परत तेच 2 मिरवणुका असतात.
हं, हं.
सहावा दिवस एखादं स्थिर वादन, सातवा दिवस 2 मिरवणुका, आठवा दिवस एखादं स्थिर वादन.
बरोबर. हं, हं.
आणि ह्या वर्षी 11 दिवसांचे गणपती आहेत, त्यामुळे 9व्या दिवशी मिरवणूक आहे.
दिवस आहे.
आणि 10वा दिवस हा आम्ही कुठंच काहीच घेत नाही.
बरोबर. हां.
अख्ख्या वाद्यांचा मेंटेनन्स होतो. ती 200-250 वाद्य तयार केली जातात, ती सगळी उचलून ज्ञानेश्वर मंगल कार्यालयामध्ये ठेवायची असतात.
हं. बरोबर. हं.
मग ती रात्र जाते आमची लिटरली.
हं.
सकाळी 5-6 आम्ही फक्त घरी जातो, आंघोळ करून सकाळी 9-10 तर मिरवणुका पुण्यातल्या सुरू होतात, तेव्हा आम्ही हजर झालेलो असतो.
सुरुवात. बरोबर.
म्हणजे ते तो शेवटचे 3 दिवस तर झोप आणि तहान भूक सगळं विसरायचंय आणि आपल्याला काम करायचंय.
नसतेच. बरोबर आहे. काही जी काही 2-3 महिने मेहनत केली त्याचं एक सादरीकरण तुम्हाला थोड्या वेळात.
हो. सादरीकरण ते 10 दिवसात करायचं असतं आणि प्रत्येक मुलगा आम्ही तयार करून घेतो, मुलगा मुलगी प्रत्येक, आणि प्रत्येकाचं योगदान आहे.
बरोबर आहे. हं, हं, हं.
हे लोकं पाळतात त्यामुळे आपण आज तिथं असतो.
आता बऱ्याच वेळा आता मंडईत मी पाहिलेलं आहे, की म्हणजे मंडईतून जी सुरुवात होते, समाधान चौकात जो उत्सव जल्लोष होतो, त्यानंतर अलका चौकात गेल्यानंतर पुन्हा एक मोठा उत्सव, एक जल्लोष केला जातो.
हो. हो, जल्लोष. हो, जल्लोष.
तो एक आनंद पाहण्यासारखा असतो.
तेव्हा पूर्वीच्या काळामध्ये, आता तरी ऑफ सीझनला म्हणजे आम्ही गणेशोत्सवानंतर वादनं घेतो.
हं. हं, हं.
पूर्वी आता 2019 पर्यंत तरी आम्ही गणपती सोडून आम्ही कुठं वादनाला जात नव्हतो.
बरोबर.
17पर्यंत, 16-17पर्यंत जातच नव्हतो कुठे.
हं, हं.
तेव्हा मुलं शेवटची मिरवणूक ही आमची मंडई असायची.
हो, हो.
आणि तिथं सामान अलका चौकात गेल्यानंतर बरीच मुलं रडायची की आता पथक संपलं, आता डायरेक्ट पुढच्याच वर्षी भेटायचं आहे आपल्याला.
हां, हां. संपलं. बरोबर आहे. हो, हो. इमोशनल होत असेल.
इमोशनल व्हायची. मग तो ढोल तिथून उचलून परत मंडईमध्ये घेऊन यायचा एवढ्या गर्दीत.
हा एवढ्या गर्दीत तो ढोल मी पाहिले म्हणजे डोक्यावरती, पाठीवरती घेऊन जातात.
हो, पाठीवरती आणि मुली घेऊन जातात हा.
जशी तशी जबाबदारी जो तो म्हणजे स्वावलंबी जातो घेऊन.
100%. आमची मुलं त्यांना ती पण प्रॅक्टिस दिली जाते की तुम्हाला अलका चौकातून मंडईपर्यंत ढोल परत उलटा उचलून आणायचा आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे, बरोबर.
आणि पूर्वी आम्ही 6 मिरवणुका करायचो लक्ष्मी रोडला.
हं.
इकडे जायचं अलकात, परत ढोल उचलायचा, आम्ही उलटं यायचो की मागं आपलंच पथक असायचं कुठेतरी वाजवत, आम्ही ती जॉईन करायचो.
बरोबर.
एवढी आम्हाला हौस होती.
ओके.
आता ती हौस थोडी मुलांमध्ये कमी दिसते. ती हौस पाहिजे.
हां.
आमचा प्रयत्न आहे की मुलांना ती हौस हवी,
हां, हौस आहे की ते परंपरा म्हणू आपण त्याला.
परंपरा पाहिजे. ती ती हौस असली तरच परंपरा जपणार आहे तुम्ही.
हो, बरोबर, बरोबर.
आता फोटो काढायला आलेला एक मिरवणूक करून तुम्हाला दिसणार नाहीये संध्याकाळी.
नाही, तो ढोल कोण घेऊन जाणार परत तिकडे.
<laughs> टाकून जातात बरीच मुलं.
<chuckles>
ते उचलून आणायचं काम आमचं आता खालची सर्कल ऑफ ट्रस्ट.